चला, हाय, माझं नाव rekha. तर बघा, हा आमचा माझा मुलगा आहे. तर आम्ही चाललो मोरगावला. तर आपला गणपती पुण्यामधला गणपतीपुळे, सॉरी, गणपती अष्टविनायकातला पहिला गणपती हा मोरगावचा आहे.
गणेश्वर.
तर आमच्या गावापासून खूप जवळ आहे. तर लोक सगळे तोंडाकडे बघते म्हणजे
पाय.
<laughs> तर अं, बघा, हे सगळे लोक तोंडाकडे बघते. तर चला, आपल्याला मोरगावला जायचं. तर कशाने जायचं काही माहीत नाही, पण आता जायचं तर एवढं माहीत आहे.
पाच दहा मिनिटच लागणार.
तर अं, चला, आता मोरेश्वरात आपण बाप्पाचं दर्शन घेणार आहे. तर आपल्या दर्शनाची अचा अचानक खूप आतुरता आहे. चला, बाय. चला, पण पाय कुठं तुम्हाला मी मोरगाव. तर बघा, ह्या बाजूला मी आमची शाळा होती, म्हणजे इकडे शाळा होती म्हणजे नाही आहे. तर ह्या साईडला बघा, इकडे गाव आहे. गावाच्या इथे हे इकडे यशवंत विद्यालय आहे. तिथे माझी शाळा झालेली आहे, आमच्या शाळेचं नाव. तर हे इकडे गाव आहे. मी आता गावामध्ये तुम्हाला दाखवेल जाऊन कसं गाव आहे आमचं ते. तर अं, गावामध्ये पण आमचं एक घर होतं. पण आता आईवडील माझ्या इकडे आलेले, इकडे नाही. तर तुम्हाला मी दाखवले आमच्या घराची काय अवस्था झालेली आहे. तर अं, चला, आता आपल्याला जायचं मोरगावला, बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं. रस्त्याचं काम चालू आहे वाटतं. तर आपल्याला याच रस्त्यावरून जायचं आहे. तर तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्याला दाखवते. रस्ता नाही आहे इकडे. रस्ता ज- हा रस्ता अ, मंदिराकडे जातो, पण इथे रस्त्याचं काम चालू आहे. तर आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाणार आहे. चला, तर अ, इकडे बघा, दुसऱ्या रस्त्याचा घोडा चाललेला आहे. टका टका तो घोडा घोडा चाललेला आहे. तर गावाला असे सगळं काही काही बघायला भेटते आपल्याला. किती छान वाटत. घोडा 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 बसून टकावर टुकडूक टुकडूक करत गेलेला आहे. तर आपल्याला गणपती मंदिराकडे जायचं आता. तर ताईंनी तर आपल्याला आपल्या त्यांच्याकडे जायचंय. तर अं, चला, मंदिराकडे जायचं.